नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून जे की जगामध्ये संपूर्ण विषमुक्त अन्न देण्याची शृंखला आणि व्यावसायिक शेती घेऊन आपल्या प्रत्येकाच्या घराघरात येत आहेत, त्यात क्रांती बायोटेकचं नाव अग्रणीस्थानी. क्रांती बायोटेक देत आहेत बारमाही उत्पादनाचे स्रोत, त्यात हा अमृत पेरू किंवा गावा. आपण बघू शकता, जागतिक दर्जा प्राप्त प्रत्येक देशातील आम्ही इथे जे पिकं दाखवतो आहेत ते आपल्या डोळ्याने बघू शकाल. हा आहे व्हेरीगेटेड पेरू. या पेरूची खासियत आहे, हा अत्यंत बाकी पेरूपेक्षाही टेस्टफुल आहे, चविष्ट आहेत, गोड आहेत. गोड असूनसुद्धा याची एक खासियत आहे, बाकी पेरू पिकल्यानंतर पोपटी कलर येतोय, काही रेड कलर येतोय, तर याच वरचा जो स्किन असते, त्वचा असते पेरूची, ही व्हेरीगेटेड, जसं पान आहे त्याच पद्धतीने याच्यावर कलर्स दिसतोय. आणि हा पेरू आपल्या पेरूपेक्षा टेस्टमध्ये थोडा वेगळा आहे, अतिशय चविष्ट आहेत आपल्या पेरूपेक्षा आणि सोबतच भरपूर मात्रामध्ये कॅल्शियम्स, मिनरल्स, व्हिटॅमिन बीज आणि औषधी गुणधर्मयुक्त हा पेरू. आपल्याला ही जर लागवड पाहायची असेल तर आपण क्रांती बायोटेकच्या फॉर्मला व्हिजिट द्या. क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आहे. विदर्भातील किंवा महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील संपूर्ण वातावरणात ही व्हरायटी अतिशय चांगल्या पद्धतीने घेता येते, कुठल्याही जमिनीत घेता येते आणि याला 12 महिने सतत फळधारणा होतोय. वजन फळाचं हे कमीत कमी 550-600 ग्रामपर्यंत जात आहेत आणि एकदम चविष्ट फळ, एकदम उत्तम असं फळ आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी नाविन्यपूर्ण नवीन पिकाच्या प्रणालीत हे फळ घेतल्यास भविष्याच्या दृष्टीने फायद्याचं होऊ शकतंय. एकमेव क्रांती बायोटेक नेमॅटोड्स फ्री कलम देत आहेत, ग्राफ्टिंगमध्ये देत आहेत, एअर लेअरिंगमध्ये देत आहेत. आम्ही नेमॅटोड्स फ्री, सूत्रकृमी मुक्त असे कलम देतो आहेत आणि नाविन्यपूर्ण प्रत्येक गोष्टी आमच्याकडे उपलब्ध आहेत. संपर्क साधा 7350287111. व्हिजिट करायचं असेल तर प्रथम फोन करून या, कारण क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर विदाऊट परमिशन कुणालाही एंट्री मिळत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, आपणास विनंती आहे की आपण संपर्क साधा क्रांती बायोटेकशी आणि फोन करा 7350287111वर आणि व्हिजिट करा. फ्रीमध्ये आम्ही कोणालाही आमच्या फॉर्ममध्ये एंट्री देत नसल्यामुळे मित्रांनो, त्याची फी भरावं लागेल आणि त्यानंतरच आपल्याला एंट्री मिळेल. आम्ही जागतिक दर्जाचं देतो आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं आम्ही प्रिकॉशन घेतो आहेत आणि प्रत्येक गोष्टी आम्ही नवीन पिकं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहेत. आजच जुळा क्रांती बायोटेकशी आणि प्रत्येक गोष्टी समजून घ्या. धन्यवाद.